आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
कोकण बुद्ध धम्म संघ एज्युकेशन फाउंडेशन खेड रजिस्टर या संस्थेच्या वतीनं माता रमाई आंबेडकर नगर, घाटकोपर, मुंबई येथील माता रमाई स्मारक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला केले अभिवादन. कोकण बुद्ध धम्म संघ एज्युकेशन फाउंडेशन खेड रजिस्टर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अनिल पांडुरंग येसोंडे, संस्थेचे सचिव सचिन सयाजी मोहिते व संस्थेचे कार्यकारिणी सदस्य गौतम येलवे यांनी संस्थेच्या वाढीसाठी मुंबई येथील बौद्ध बांधवांना संस्थेच्या उपक्रमाबाबत दादर येथे बैठक घेतली होती. संस बैठकीत कोकण बुद्ध धम्म संघ एज्युकेशन फाउंडेशन खेड रजिस्टर संस्थेचा मुख्य उद्देश बौद्ध बांधवांपर्यंत पोहोचवण्याचा उपक्रम हाती घेण्याचे बैठकीत ठरले व तसेच मुंबई स्थित असलेल्या व विविध संस्था मंडळे गावभावकीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची धम्मक्रांती जिवंत ठेवल्याबाबत या संस्थांना व त्यांच्या आधिपत्याखाली उभारण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे व तथागत गौतम बुद्ध यांची विहारे यांना भेटी देण्याचा व त्या काळी संघर्षातून उभारण्यात पुतळे विहाराचे तपशील जाणून घेण्यासाठी बैठकीनंतर घाटकोपर येथील माता रमाई स्मारक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचे दर्शन घेतले. भव्य दिव्य अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे दृश्य कॅमेऱ्यात टिपले. येथील बौद्ध बांधवांना कोकण बुद्ध धम्म संघ एज्युकेशन फाउंडेशन खेड रजिस्टर या संस्थेबाबत माहिती सांगितली.